हे गणराया साऱ्यांचा तू ठेवा, अंत ना पाहावा ध्यास हा जीवा, मुजरा हा घ्यावा हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा. रिद्धी सिद्धी या अवती भवती, माता पिता हे शिव पार्वती, दुडू दुडू धावशी उंदरावरती, विघ्न तू हरशी भक्तांची, नैवेद्यी स्थान हे मोदकाला. हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा. धडा हा शिकविशी रावणाशी, महाभारत हे तू अखंड लिहिशी, विद्याकलांचा तू अधिपती, नात तुझ हे विद्येपाशी, महिमा तुझा हा कितीही गावा, महिमा तुझा हा कितीही गावा. हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणराया. साऱ्यांचा तू ठेवा, अंत ना पाहावा ध्यास हा जीवा, मुजरा हा घ्यावा. हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा, हे गणेश देवा.